शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा जो काही आहे शेतकऱ्यांचा अजून खूप काही 7180 टोटल कोटी रुपयांचा हा पीक विमा होता. याच्यापैकी 4000 कोटींपर्यंत हे वाटप झालेलं आहे. 3000 कोटी रुपये अजून राहिले आणि या 3000 कोटी रुपयांपैकी एकट्या अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये 1000 कोटी रुपयांचा हा पीक विमा आहे. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी पीक विमा भरला होता, बट तिथे 25% देखील पीक विमा मिळाला नव्हता. आणि त्याचबरोबर अकोला जिल्हा जरी पकडला आपण तर अकोला जिल्ह्यामध्ये देखील हे जे काही पीक विमा कंपन्या होत्या, या पीक विमा कंपन्यांना आमदारांच्या मार्फत, खासदारांच्या मार्फत वेळोवेळी जिल्हास्तरीय पीक विमा जी समिती असते यांच्यामार्फत देखील वारंवार त्यांना आदेश देण्यात आले. त्यांना सांगण्यात आलं की जो उर्वरित पीक विमा आहे 2023चा खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये का डिपॉझिट होत नाही आहे, त्यावर पीक विमा कंपन्याने आता सांगितलं आहे की आम्हाला शासनाकडूनच मदत मिळत नाही आहे, शासनाने हे जो काही पीक विमा आहे त्याचे पैसे अकाउंटमध्ये डिपॉझिट केले नाही आहेत आणि म्हणूनच आम्ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्यासाठी आम्हाला पैसाच नाही आहे आमच्याकडे. ओके, असं पीक विमा कंपन्यांचं म्हणणं आहे. आणि जर आपण या स्टेटमेंटला पकडून जर बघितलं तर मागच्या 2 ते 3 महिन्यापूर्वीच आपल्याला सांगण्यात आलं होतं की जो काही पीक विम्याची रक्कम आहे ती पीक विमा कंपन्यांना ऑलरेडी ट्रान्सफर करण्यात आली. मग इथे एक तर पीक विमा कंपनी शेतकऱ्यांशी खेळते काय सरकार शेतकऱ्यांशी खेळते, आपल्याला इथे हे बघावं लागणार आहे. कारण की ज्या पद्धतीने पीक विमा एक्झिक्यूट केला जातो, बघा पीक विमा ज्यावेळेस आपण भरतो त्याच्यानंतर सुरुवातीला अग्रिम म्हणून जर काही भरपाई द्यावी लागली, काही नुकसान वगैरे झालं तर 25% हा पीक विमा देण्यात येतो. त्याच्यानंतर क्लेम करून जर काही क्लेम वगैरे करायचे असले, जर काही दुष्काळ सदृश परिस्थिती आली तर अशा परिस्थितीमध्ये 75% म्हणजे जो काही उर्वरित पीक विमा असेल 25 ऑलरेडी दिला आणि 75पैकी काही टक्के रक्कम ही शेतकऱ्यांना आपण क्लेमच्या आधारे देण्यात येते. त्याच्यानंतर जी काही उर्वरित रक्कम आहे ती फायनल म्हणजे जे काही तुमचे सेटलमेंट असेल, जसे की पीक कापणीच्या अहवालानंतर या सगळ्या गोष्टी पकडून तो एक्झिक्यूट केला जातो. आणि हे करण्यासाठी एक ठराविक काळ असतो, एका वर्षाचा काळ. मग एका वर्षाचा काळ ऑलरेडी गेला, 2023चा जो पीक विमा होता आणि आता 24चा ऑलरेडी अग्रिम मिळायला सुरुवात देखील व्हायला हवी असते, बट तो अजून नाही. म्हणजे आपण बोलतोय खरीप 2023चा, बट त्या संदर्भातीलच एक अपडेट आता असा येतोय की जे काही वारंवार आता पीक विमा कंपन्यांना सांगण्यात आलं आहे, याच्या आधीही टाळेबंदीच्या घोषणा या जे काही पीक विमा कंपन्या आहे हा जो मधला दुवा आहे हा काढून डायरेक्टली शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये शासनाने पैसे डिपॉझिट करायला हवेत असं देखील आता मध्यंतरी सांगण्यात आलं. बट आता जी फायनल कट ऑफ आहे, फायनल कट ऑफ त्यांच्या सांगण्याप्रमाणे की 30 ऑगस्टपर्यंत जर शासनाने किंवा पीक विमा कंपनीने दोघींनी मिळून, दोघी जबाबदार आहे, दोघींनी जर मिळून पीक विमा शेतकऱ्यांना नाही दिला 2023चा, तर 3 सप्टेंबर रोजी या ज्या काही कंपन्या त्या कंपन्यांच्या ऑफिसेसमध्ये जाऊन त्यांचे प्रत्यक्ष त्यांचे टाळेबंदी करणारे आणि मोठं जन आंदोलन इथे छेडण्यात येणार असल्याची माहिती आता जे काही याच्याही आधी जन आंदोलन करण्यात आलं होतं त्यांच्यामार्फत सांगण्यात येते. बघूया आता पुढे काय होणार आहे, कारण की हा जर पीक विमा आता आपली तारीख आहे आजची 4 ऑगस्ट, ओके, आणि 30 ऑगस्टपर्यंत म्हणजे 20 ते 25 दिवसामध्ये जर शेतकऱ्यांना नाही मिळाला तर नक्कीच याच्यावर मोठी कार्यवाही होणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.